Aawaz Maharashtracha.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात ज्येष्ठ व दिव्यांगांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे यासाठी त्यांच्या घरी जाऊन मतदानाची प्रक्रिया पार पडली जात असून ऐरोली विधानसभा मतदारसंघात एकूण 22 दिव्यांगांपैकी गुरुवारी दुपारपर्यंत 21 दिव्यांगांनी मतदान करत हक्क बजावला. विधानसभा मतदान केंद्रावर उपस्थित राहणे शक्य नसलेल्या दिव्यांग मतदारांसाठी मतदान पथकामार्फत गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अंतर्गत ऐरोली विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत एकूण 21 दिव्यांग मतदारांनी गृह मतदान केले. एकूण 4 पथकांमार्फत प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी दिव्यांगांच्या घरी जाऊन सुविधा दिली. कोपरखैरणे गावात अविनाश भरत पाटील या दिव्यांग व्यक्तीने सकाळी गृहमतदान करून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी नवी मुंबई महापालिकेच्या घणसोली विभागाचे उपअभियंता रोहित ठाकरे, स्वच्छता अधिकारी विजय पडघन, पोलीस यंत्रणा यांच्यासह शासकीय कर्मचारी उपस्थित होते. येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदानाच्या दिवशी ऐरोली विधानसभा मतदारसंघात एकूण 447 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्याची सोय, शौचालय, पाळणाघर, वेटिंग रूम, मतदारांसाठी प्रत्येक केंद्राच्या ठिकाणी शेड उभारण्यात आलेले आहेत. दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची सुविधा आहे. कुठे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा सज्ज आहे, अशी माहिती ऐरोली विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता भिकाने यांनी दिली.
मी अविनाश भरत पाटील, ऐरोली विधानसभेच्या काल दिनांक 14 नोव्हेंबर रोजी जी घर गृह मतदानाची सुरुवात माझ्यापासूनच केली, ही अत्यंत चांगली संकल्पना ठेवलेली आहे.
परत परत हां, निवडणूक अधिकारी.
अधिकारी यांनी ठेवलेली आहे. ही अशीच पुढील येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनासाठी ही अशीच पुन्हा गृह मतदानाची व्यवस्था करावी.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Airoli.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.